लष्कर ए तैयबानं सपोर्ट केलेला.
आणखी एक महत्त्वाची बातमी इथे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात आणीबाणी जाहीर करण्यात आली. Operation Sindoor नंतर आता पाकिस्तानमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे. आणीबाणी पंजाब प्रांतामध्ये जाहीर करण्यात आली. Operation Sindoor मध्यरात्री भारतानं राबवलं आणि त्यानंतर आता पाकिस्तानमध्ये अक्षरशः दाणादाण उडाली. पाकिस्तान आता या हल्ल्यानंतर इथून कधीही पुन्हा उभं राहू शकणार नाही अशी परिस्थिती भारतीय लष्करानं पाकिस्तानसाठी निर्माण केलेली आहे. भारतानं अक्षरशः चुन चुन के मारा है असं म्हणावं लागेल. Operation Sindoor नंतर पाकिस्तानातल्या पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या 9 ठिकाणांवर भारतानं एअर स्ट्राईक केलाय ती 9 ठिकाणं आपण काही वेळापूर्वी स्क्रीनवर पाहिलेली आहेत. त्यामध्ये मुझफ्फराबाद, कोटली, Bahawalpur ही अत्यंत महत्त्वाची ठिकाणं आहे. या ठिकाणांवर सर्वाधिक दहशतवादी कॅम्प होते. या ठिकाणी त्यांना दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं जात होतं आणि Jaish-e-Mohammed ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी दहशतवादी संघटना ज्यावर आता मोठ्या प्रमाणात दबाव आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढायला लागलेला आहे, त्याचंही तळ उद्ध्वस्त झालंय.
तर आपण बघितलं एकीकडे आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये, तर यानंतर आता पाकिस्तानची नेमकी काय पावलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. पाकिस्तान नेमकं पुढे काय करणार आहे, काय पावलं उचलतोय, काय प्रयत्न करतोय. शाहबाज शरीफ यांनी नॅशनल सिक्युरिटी कमिटीची महत्वाची बैठक आता बोलावली आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. भारताचा बदला आणि पाकिस्तान हादरलेला दिसतोय. लाहोर, इस्लामाबाद, सियालकोट एअरपोर्ट 48 तासांसाठी बंद झालाय. पाकिस्तानची एअर स्पेस सर्व बंद झालेली आहेत. सर्व उड्डाणं आता रद्द करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तान बिथरलाय. कतार, दुबई, कुवैतहून येणारी 25हून अधिक उड्डाणं रद्द झाली आहेत.
शाहबाज शरीफ यांनी नॅशनल सिक्युरिटी कमिटीची बैठक बोलावली. अनेक ठिकाणी पाकिस्तानातल्या अनेक शहरांमध्ये आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली, मात्र पंजाब प्रांतात आता आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ऑपरेशन सिंदूरमधील सर्व पायलट सुरक्षित आहेत. आपल्या सगळ्यांसाठी, भारतीयांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ती म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असलेले सगळे पायलट्स सुरक्षितरित्या फायटर जेटसह परतलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी ही म्हणावी लागेल. ऑपरेशन सिंदूरमध्ये जे जे पायलट सहभागी झाले होते ते सर्वजण सुरक्षितरित्या आपल्या फायटर प्लेनसह, फायटर पायलटसह सुरक्षितरित्या भारतात परतले.
सर ये लाइव फ्रेम है सेलिब्रेशन का। अमित शाह के तिरंगे लेके, बीजेपी वाले, बीजेपी वाले।
एकीकडे ही एअर स्ट्राईक केली ती दृश्य, तर दुसरीकडे भारतीय लष्करानं जी कारवाई केली त्याचा आनंद साजरा करत असताना हातात तिरंगा घेऊन हे सर्वसामान्य भारतीय नागरिक.
निश्चितच पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला होता त्यानंतर पाकिस्तानचा निषेध विविध माध्यमातून केला जात होता, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया समोर येत होत्या.
वंदे मातरम।
आणि आता आपण जर बघितलं तर जो बदला भारतानं घेतलेला आहे, जे मध्यरात्री मिसाईल हल्ले झालेले आहेत त्यानंतर भारतीयांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद.